आता ते मधल्याच्या दाबू ना.
झालं आता.
हां, चला.
हाताची घडी घाला सगळ्यांनी. इथं का जमलेत रे तुम्ही? हं? मोबाईल बघता म्हणून ना? मोबाईल बघायचा का? मोबाईल बघितल्यावर हे डोळे जाणार तुमचे सगळ्यांचे. डॉक्टर ऑपरेशन करणार. मोबाईल पाहिल्यावरती काय होतं? डोळ्यांतून पाणी येतं. येतं का नाही परी? येतं ना डोळ्यातून पाणी? मग घरी मोबाईल बघायचा का मधुरा? नाहीतर मग डॉक्टर ऑपरेशन करणार डोळ्यांचं. झोप येणार नाही तुम्हाला मोबाईल पाहिल्यावरती, डोळ्यांतून पाणी निघणार आहे ना. अंश, अंशला लय मोबाईल लागतो. घरी कोणी मोबाईल बघत असलं तर काय म्हणायचं? मोबाईल बघू, मोबाईल मुळे त्रास होतो. मोबाईल घेऊन जेवण जातं का? मोबाईल बघून जेवण करताना करताना खरं बोलायचं. कोण कोण करतं? कार्तिक, तू मोबाईल बघतो ना? बघायचा नाही, डोळे जाणार. डोळे गेल्यावर आहे का तुम्हाला दिसेल का? तुम्ही आंधळे होणार आहे ना. परी, परीला लोक म्हणतील आंधळी झाली परी, आहे ना? मोबाईल बघायचा. रितेश, बघणार का तू मोबाईल? खरं आ? आली तू देखताय ना मोबाईल? सच बता, आज से मोबाईल देखेगा क्या? अंश, तुला बघणार का? शंभू, मोबाईल बघायचा नाही. मी 2-3 वेळा घरी आलती तेव्हा तुझ्या हातात मोबाईल होता ना? होता की नाही? बघायचा मग आजारी पडतं, डोळ्यांवरती परिणाम होतात, आंधळे होणार तुम्ही. दिसेल का मग? नाही दिसल्यावर तुम्ही कसे चालणार, कसे खाणार? हं? त्यामुळं मोबाईल बघायचा, अभ्यास करायचा आणि कुणाला शिव्या द्यायच्या का? असं शिकतो का आपण? नाही ना? आता परत जर कुणी मोबाईल बघितल्यावर, राजवी तू बघती का? राजवी मोबाईल बघती? बघती ना? बस ना. पालकांना असं म्हण. घरी जाऊन मम्मी पप्पांना काय म्हणायचं? आम्हाला मोबाईल बघायला देऊ आणि तुम्ही पण बघू नका. काय म्हणणार? काय नका? मोबाईल आम्हाला दाखवू नका आणि तुम्ही बघू. समजलं?